पराविया सुखे, तुका म्हणे सुख पराविया सुखे. तुका म्हणे सुख पराविया सुखे, तुका म्हणे सुख पराविया सुखे. अमृत मुखे, अमृत मुखे द्रवतते होरी उरलो न पुरे वाणी, काय वानू आता न पुरे वाणी. तुका म्हणे सुख पराविया सुखे, तुका म्हणे सुख पराविया सुखे. तुका म्हणे सुख पराविया सुखे, तुका म्हणे सुख पराविया सुखे.
तुका म्हणे सुख पराविया सुखे.
अमृत मुखे, अमृत मुखे द्रवतते काय वानू आता न पुरे वाणी, काय वानू आता न पुरे वाणी.
मस्तक चरणी ठेवीतसे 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 मस्तक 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 चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक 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 चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, काय वानू आता नपुरे वाणी, काय वानू आता नपुरे वाणी, नपुरे वाणी, नपुरे वाणी.
उपस्थित चारही मृदंगाचार्यांना या परमपावन फळाचा आशीर्वाद गोडसा लाभो. चंद्र सूर्य तोपर्यंत तुमच्या या पवित्र परंपरेमध्ये तुम्ही पकवाद वाजित असताना तुमच्या पुढच्या पिढीतही असे मृदंगाचार्य जन्माला येवो, अशी या पवित्र परंपरेचा आशीर्वाद तुम्हाला लाभो, अशी या परंपरेच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्यासोबत आलेले उत्तरेश्वर बापू मोठ्या मोठ्या वारकऱ्यांसोबत असतात. मी त्यांना प्रमाणातला वाघ म्हणत असतो. वाघ गाता कोणाला येतंय, पण प्रमाण फक्त वारकऱ्यालाच म्हणता येत असतात. गाता काय, गाता सिनेमातल्या लोकांना पण आलं माने काका चांगलं गात होते ते पण.
हो, लोकनाट्यातले लोक पण चांगलं गात होते ना. अजून काही काही लोक मांडीवर त्याचं गाणं म्हणून अशी बोट वाजिते, इतकं गातेत ते. पण वारकरी मात्र ज्याला प्रमाण म्हणता येतं असे प्रमाणातले बादशाह उत्तरेश्वर बापू वांगीकर नारायण बाबांचा कृपा आशीर्वाद आहे. विनेकरी बाबांना प्रणाम करतो. पुनश्च एकदा माने काका असंच तुमचं या परंपरेवर लक्ष राहो अशी तुम्हाला विनंती करतो. गुरुवर्य काका माऊली महाराजांच्या चरणी, मालकांच्या चरणी प्रणाम करतो आणि मी आता रजा घेतो. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे लोकांना प्रसाद घ्यायचा आहे.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आपल्या या नगरपालिकेचे विद्यमान शिवसेना आदरणीय ढगे साहेब, वा वा, मग ज्यांचे आई वडील वारकरी संप्रदायात त्यांचीच लेकरं माने काका चमकत असते. आणि ऐका, ज्यांचे वारकरी नाहीत त्यांचे चमकले तर मधल्या काळातच भ्रष्ट होत असते ते.
उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री भरतभाऊ शहा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.